श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त पाच सोमवार, होय फक्त पाच सोमवार आणि भगवान पशुपतीनाथ तुमचं नशीब बदलून टाकतील. हे व्रत म्हणजे तप नाही, ही एक भक्ती आहे, विश्वासाची, समर्पणाची आणि आत्मशुद्धीची. पशुपती व्रत हे पाच सोमवार केलं जातं. हे व्रत श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून किंवा मग श्रावण महिना नसेल तर मग कुठल्याही सोमवारपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. उदाहरणार्थ महाशिवरात्रीच्या आधीपासून कोणता सोमवार येत असेल किंवा कार्तिक महिना किंवा श्रावण महिना किंवा मार्गशीर्ष महिना, चैत्र महिना, कोणत्याही महिन्यात, या महिन्यात सुद्धा तुम्ही कोणताही सोमवार घ्यायचा आणि तेव्हापासून हे व्रत तुम्ही सुरू करू शकतात. हे व्रत कसं करावं? तर पहिल्या सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. शुद्ध वस्त्र घालून शिवलिंगासमोर बसावं. पंचामृताने अभिषेक करावा. दूध, दही, मध, साखर, तूप. नंतर बेलपत्र, अक्षदा, फुले शिवलिंगावर अर्पण करावीत. ओम पशुपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. दिवसभर उपवास किंवा फलाहार तुम्ही करू शकतात. संध्याकाळी पुन्हा शिवार्चन आणि आरती करावी. पाच सोमवार हे व्रत केल्याने मनशांती मिळते, अडथळे दूर होतात, विवाह योग जुळतात, आर्थिक स्थैर्य येतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान शिवाची कृपा आपल्यावर सदैव राहते. केवळ पाच सोमवार भक्तांनी हे व्रत केलं. प्रत्येक सोमवारी एकच प्रार्थना केली, हे भगवान शिव, तूच मार्गदर्शक आहेस. आणि खरंच जे अशक्य वाटत होतं ते भक्तांच्या आयुष्यात घडलं. शिवकृपा त्यांना अनुभवायला मिळाली. फक्त पाच सोमवार, पण भक्ती पूर्ण हवी, भाव पूर्ण हवी. शिव म्हणतात, भाव पाहतो बाह्य कर्म नव्हे. तर मग नक्की मित्रांनो, तुम्ही सुद्धा पशुपतीचे हे व्रत फक्त पाच सोमवार नक्की करा. कोणत्याही सोमवारपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकतात. मित्रांनो, पशुपती व्रत करताना, हे व्रत करत असताना कोणाच्याही घरचं खायचं नसतं आणि जेवढा आपल्याकडून जमेल तेवढा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा आपण दिवसभर सुरू ठेवायचा असतो. मित्रांनो, पशुपती व्रताची एक कथा सुद्धा आहे. एका काळी एक राजा फार दुखी होता. त्याला राज्य होते पण समाधान नव्हते. त्याने जंगलात जाऊन पशुपती व्रत केले. त्याने उपवास केला, शिवाची सेवा केली. अखेर भगवान शंकर महाराज प्रकट झाले व त्याला समाधान, सुख, समाधान दिलं. या व्रतामुळे तो दुःखाचा राजा न राहता आनंदाचा राजा झाला. या व्रताचे फायदे: मानसिक शांती, वाईट कर्माचा नाश, आरोग्य संपन्नता, विवाह आणि संतान सुख, जीवनात सौख्य आणि समाधान, पैसा, बरकत, सगळं काही मिळतं. फक्त आपल्या मनात ती श्रद्धा हवी. पशुपती म्हणजे जीवाचा स्वामी.
करुणेचा महासागर भगवान शंकराचे हे एक रूप आहे जे आपल्याला कर्मबंधनातून मुक्त करतात. पशुपती व्रत हे फक्त उपवास नाही तर एक आध्यात्मिक प्रवास आहे, आत्मशुद्धीचा, विश्वासाचा आणि शिवाची कृपा मिळवण्याचा. मित्रांनो, नक्की पशुपती व्रत करा. खास करून महिलांनी केलं तर संसार सुखाचा होतो. मुलाबाळांसाठी हे व्रत करू शकतात, पतीसाठी करू शकतात, आई वडिलांसाठी, स्वतःसाठी, घरासाठी, गाडीसाठी, स्वप्न पूर्ण होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत तुम्ही करू शकतात. नक्की हे करा, तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी सुटतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. शेवटच्या सोमवारी तुम्ही उद्यापन करू शकतात. उद्यापन साध्या सरळ पद्धतीने सुद्धा करता येतं आणि अन्नदान करून सुद्धा करता येतं. नक्की हे व्रत करा, लाभ नक्की होतो. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आवडली असेल ही माहिती तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.